आघाडीबाबत कोणतीही प्रगती अद्याप झालेली नाही, मात्र आम्ही आशावादी आहोत. निवडणुकीचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख अत्यंत जवळ आली असल्यानं आम्ही नगराध्यक्षांसहित इतर उमेदवारांचे अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. अर्ज मागे घेण्याच्या तारखेपर्यंत आघाडीबाबत चर्चा सुरू राहील. दरम्यान उबाठा शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
आज नगरपालिका नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सावंतवाडी, वेंगुर्ला आणि कणकवली या तिन्ही नगरपालिकेच्या स्थानिक जे पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख, विधानसभा प्रमुख, तालुका प्रमुख यांनी केलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने मी आणि माननीय संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, आमच्या उपनेत्या जान्हवी सावंत, आमचे जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आणि महिला आघाडी जिल्हा प्रमुख शहरा परब यांच्या समवेत आलेलो आहे. तालुका प्रमुख बाळू परब आणि शहर प्रमुख
परुळेकर, परुळेकर, शैलेश परुळेकर.
श्री शैलेश परुळेकर, आमचे संदेश निकम, तुषार सापळे, अजित राऊळ आणि या सगळ्या सहकाऱ्यांनी एकत्रित येऊन ही वेंगुर्ला नगरपालिका आघाडीच्या मार्फत लढवली जावी अशा पद्धतीचा प्रयत्न केलेले आहेतच. पण आज मी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने जी केलेली तयारी आहे ते या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहेत. आघाडीच्या वतीने ह्या निवडणुका लढवल्या जाव्यात याची ही प्रामाणिक इच्छा आमची आजही आहे, उद्याही राहणार आहेत. सावंतवाडीमध्ये त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रगती झाली, पण दुर्दैवाने वेंगुर्ल्यामध्ये आघाडीच्या बाबत अजून प्रगती होऊ शकली नाही, परंतु आम्ही आशावादी आहोतच. परंतु तत्पूर्वी एक आता निवडणुकीचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख अत्यंत जवळ आली आणि दररोज म्हणजे हे त्यांचं सर्व्हर डाऊन असतं, नेट चालू नसतं, साईट ओपन नसते. हा त्रास पाहिल्यानंतर दररोज 2 किंवा 3च अर्ज अपलोड होत असतात. म्हणून आमचे नगराध्यक्ष सहित इतर उमेदवारांचे अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे आणि विड्रॉलपर्यंत ती आघाडीची चर्चा आम्ही करू आणि सन्मान्य जर आघाडी झाली तर ती अधिक चांगल्याने आम्हाला आघाडी हवी या आशेने आम्ही तसे प्रयत्न करतोय. पण आज तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी संदेश निकम हे ज्येष्ठ माजी नगरसेवक आहेत, अनुभवी नगरसेवक आहेत, त्यांची निवड केलेली आहे. आणि या संपूर्ण निवडणूक यंत्रणेची वेंगुर्ल्यातले प्रचार यंत्रणा तालुका प्रमुख बाळू परब आणि आमचे शहर प्रमुख शैलेश यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तुषार सापळे, अजित राऊळ आणि हे सगळे ही निवडणूक यंत्रणा ते सांभाळणार आहेत. निलेश चमनकर हे निवडणूक यंत्रणा सांभाळणार आहेत. आज तरी आमच्याकडे एक नगराध्यक्ष आणि जवळजवळ 17 नगरसेवक पदाचे उमेदवार हे तयार आहेत आणि त्यांचे फॉर्म भरायचं काम चालू आहे. 3 राहिलेले आहेत. त्या 3 ठिकाणी जर आघाडी झाली तर ती चर्चा होऊन काही पुढे मागे होतीलच आणि जे 3 शिल्लक जे आहेत ते सुद्धा आज उद्या इथले उमेदवार आम्हाला मिळतील. परंतु आघाडी झाली तर आनंदच आहे, पण नाही जरी झाली तर दुर्दैवाने शिवसेना पक्षाला स्वबळावर मशाल चिन्ह घेऊन लढण्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि दिवस कमी राहिले असल्यामुळे आम्हाला आमच्या उमेदवारांना पुढे चाल द्यावी लागलेली आहे. आघाडीला सुरुवातच दुर्दैवाने वेंगुर्ल्याला झाली नाही. सावंतवाडीला पहिल्या दिवसापासून आमचे बाबुराव धुरी इथे आहेत तर सांगतील तुम्हाला, पहिल्या दिवसापासून सकारात्मक वातावरणात सावंतवाडीमध्ये आघाडीची चर्चा झाली, पण दुर्दैवाने वेंगुर्ल्यामध्ये सकारात्मक पण नाही आणि नकारात्मक पण नाही, काहीच होऊ शकली नाही. त्यामुळे अखेरीस निवडणूक तोंडावर आल्यानंतर थांबून किती दिवस राहणार आहे हे आम्ही त्यांच्या वरिष्ठांना सुद्धा सांगितलेलं आहे.
त्याच्यानंतरची रणनीती काय असेल किंवा आघाडीबद्दल जर नाही चर्चा झाली तर स्वबळावर आपण सर्व उतराल का या संपूर्ण निवडणुकीत?
मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस, मनसे आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष यांच्यावर आघाडी करण्याचा आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणारच आहोत. काही ठिकाणी आम आदमी पार्टी सुद्धा आहे आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणि झाली तर चांगली सकारात्मक चर्चा तर त्याबाबत आमचे स्थानिक पदाधिकारी जे आहेत, जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांच्या मार्गदर्शनाखाली बाबुराव धुरी, रुपेश राऊळ आणि बाळू परब हे निर्णय जे घेतील तो आम्हाला वरिष्ठांना मान्य आहे. 5 वर्षामध्ये वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारी नगराध्यक्षांच्या माध्यमातून मग वेंगुर्ल्याचं मार्केट असो, मच्छी मार्केट असो किंवा
Water ATM, water ATM, water ATM देशी water ATM.
auto ATM, Water ATM ते गटारावर बसवलेली, ती गटारावर बसवलेली, हा हे सगळे मुद्दे जे आहेत ते आमच्या समोर आहेतच.
हो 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 पैसे टाकल्यानंतर पाणी येतं ते.
पण ज्या पद्धतीने मार्केटच्या नावावर वेंगुर्ल्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे भाजपाकडून, हा भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर भाजपाच्या गुंडांनी वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये जो गुंडगिरीचा हैदोस घातलेला होता त्याचा अनेकांना फटका पडलेला आहे. त्या भाजपाचे गुंडगिरी म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन नारायण राणेंची गुंडगिरी ही आता कशी फोफावलेली आहे, भाजपाची गुंडगिरी कशी फोफावलेली आहे, त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही लढू. आणि वेंगुर्ल्याचा एक जे दैदिप्यमानाचं जे नाव आहे ते नाव पुन्हा एकदा उदयास आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण ती सबमरीन तर गेली मला वाटतं गुजरातला, पूर्णपणे गुजरातला गेली. पण आता सुद्धा वेंगुर्ल्याचं वैभव पुन्हा एकदा टिकून ठेवायचं असेल तर आम्ही वेंगुर्लेकर, आमचं वेंगुर्ले आणि आम्ही वेंगुर्ल्यासाठी हे विश्वास घेऊन, हे घोषवाक्य घेऊन आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काम करणार आहोत.